कुठल्याही ट्रेडरसाठी हा वाला व्हिडिओ खूपच महत्वाचा ठरणार आहे, कारण मित्रांनो स्ट्रॅटजी ते व्हिडिओ सगळेच टाकतात आहे, पण ते स्ट्रॅटजीला अंमलबजावणी करायच्या आधी आपल्याला जी बॅक टेस्टिंग करायला लागते ती कुठे करायची हे मी तुम्हाला मी नीटपणे व्हिडिओमध्ये विथ प्रॅक्टिकल एक्झाम्पल लाईव्ह मध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन करायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओमध्ये पहिले तर समजून घ्या की बॅक टेस्टिंग म्हणजे एक्झॅक्टली काय आहे आणि कुठलं टूल वापरून आपण हे गोष्टी आपण करायच्या. इंटरेस्टिंग वाटतं व्हिडिओ एंड पण जरूर बघा, पण त्याच्या आधी माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील,
मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. लक्षात ठेवा, माझ्याकडे सध्या इथं कुठलेही पेड कोर्सेस नाही आहे. एक मात्र एक वेबिनार सिरीज चालवतो, ती चेकआउट करा, ऑफर नंतर जॉईन करून घ्या.
ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम वरती जाऊन हे फ्री मधलं टूल आहे, तुम्ही तिकडे जाऊन बॅक टेस्टिंग करू शकता. तो ट्रेडिंग मधलं ट्रेडिंग व्ह्यूचं टूल वापरणार आहोत. ट्रेडिंग व्ह्यूच्या टूल वरती हे मी बाकीचे सध्या मी सगळे एक्झाम्पल आहे हे बंद करूया पहिले तर. इंडिकेटर सिम्पल बॅक टेस्टिंग कशी करतात ते आपण बघूया. सो इकडे जाऊन इथे वरती मला दिसतंय रिप्लेचं ऑप्शन. ओके, इकडे हे रिप्लेचं बटन दिसतंय मला. या रिप्लेच्या बटनवरती मी जाऊन पहिलं क्लिक करणार. रिप्लेचं बटन क्लिक केल्यावरती खाली तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिसणार. ओके, तर मी जाऊन मी म्हणणार की अच्छा आता मला हे मला जम्प टू मी दाखवतो, किंवा नाहीतर मी नुसतं जम्प टू नाही जरी करायचं असेल, एका जम्प टू वरती काय होणार की ठराविक कुठल्या दिवसात जायचं असेल तेही करू शकतो. पण नॉर्मली मी म्हणेन की नुसतं मी ह्या जी ब्ल्यू लाईन दिसते, ब्ल्यू लाईन मला मी रॅन्डमली इकडे लेफ्ट साईडला मूव्ह करत जाणार, माऊसला लेफ्ट क्लिक दाबून, आणि कुठून मला स्टार्ट करायचं तिकडनं ती ब्ल्यू लाईन मी स्टार्ट करणार, तिकडनं तो चार्ट जो आहे तो सुरू होणार. ओके, सो इकडे आता जेवढं मला पाहिजे डेटा चेक करायचा आहे, फॉर नाव मी बँक निफ्टीचं मी एक्झाम्पल घेतोय. मी म्हणेन चला मी समवेर ह्या झोनमधनं मी कुठून तरी मी टेस्टिंग चालू करतो. ओके, सो आता बघू शकता तुम्ही राईट हँड साईडचा पूर्ण चार्ट गेलेला आहे आणि आता इथे हा ऑटोमॅटिकली चालू होईल. ह्याचा परत स्पीड पण आपण सेट करू शकतो. सो स्पीड कसं टेस्ट करायचं, स्पीड टेस्ट करायला आपल्याकडे वेगवेगळे ऑप्शन इकडे दिलेले आहेत. सो यावरती मी रिप्ले वन एक्सला पाहिजे, थ्री एक्सला पाहिजे, टेन एक्सला पाहिजे. ओके, सो नॉर्मली मी म्हणेन की झिरो पॉईंट थ्री एक्सचा स्पीड हा चांगला असतो आणि त्या स्पीडला आपण व्यवस्थितपणे आपण व्यवस्थित चार्ट बघत बघत करू शकतो. सो माझी जी पण टाइम फ्रेम मला सेट करायची मी सेट करणार, मला फिफ्टी मिनिटच्या टाइम फ्रेमवरती मला बँक निफ्टीला टेस्ट करायचं आहे आणि सध्या ही मला एक सिम्पलशी एक मी स्ट्रॅटेजी टेस्ट करणार इंडिकेटरची. आणि इंडिकेटरमध्ये मी म्हणेन की एक सिम्पल आपला आपण इकडे ठेवूया एक टू हंड्रेड. ओके, टू हंड्रेडचा आपण एक इंडिकेटर ठेवूया चार्टवरती आणि मी म्हणणार एक फिफ्टीचा आपण इंडिकेटर ठेवूया चार्टवरती, एक सिम्पल क्रॉसओव्हर. ओके, ही स्ट्रॅटेजी आपल्याला टेस्ट करायची. क्रॉसओव्हर पण जातो, क्रॉसओव्हर पण जास्त आपण आळशी, आपण खूप आळशी आहोत, आपल्याला सगळं रेडीमेड पाहिजे, राईट. सो आपण नुसतं सुपर ट्रेंडच बघूया जो बाय सेल सरळ देतो. सो इन this केस मी जाऊन इंडिकेटरमध्ये जाऊन सुपर ट्रेंड माझा जे पण शोधणार मी सुपर ट्रेंड सुपर ट्रेंड शोधणार, सुपर ट्रेंडचा इंडिकेटर मी चार्टवरती आणणार. ओके, आणि मग जेव्हा पण आता हा इंडिकेटर पॉझिटिव्ह होईल तेव्हा मी ट्रेड करणार. सो बघणार की हे सगळे इंडिकेटर नीट चालतोय की नाही. सो मी आणि इकडे बाय सेलला पण क्वांटिटी आणि इकडे सेल आणि बायचं पण ऑप्शन दिलेलं आहे. इकडे आपण फिक्स क्वांटिटी जी पण काय पण टेस्ट करू शकतो. सो आपण बँक निफ्टीची टेस्ट करतोय, ट्वेंटी फाय क्वांटिटीचा लॉट असतो. आता हे नॉर्मली आता फ्युचरच्या हिशोबाने टेस्टिंग होईल, पण ऑप्शन जर इन the money option, जसं मी बरेचदा शिकवतो की in the money option better असतात ट्रेड करायला, तर इन the money option मध्ये ट्रेड केला तर almost same kind of result आपल्याला भेटून जाईल. सो पंचवीस क्वांटिटीचा लॉटच्या हिशोबाने मी काम करणार, म्हणजे जर सुरुवातीला टेस्टिंगच्या हिशोबाने, कारण आपण मार्केटमध्ये पण रिअल मार्केटमध्ये पण पंचवीस क्वांटिटीच्या हिशोबाने आपण टेस्ट करणार आहोत. ओके, जेव्हा आपण तुम्ही टेस्ट कराल तुमच्या लेवलला किंवा कुठलीही काही जी काही गोष्ट असेल, शेअर असेल तर शेअर वन शेअरच्या हिशोबाने किंवा टेन शेअरच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या योग्य तुम्हाला जी वाटते की तुमची टेस्ट कॅपिटल अमाऊंट असणार आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. ओके, आता मी फायनली इकडे प्ले बटन दाबणार आहे. ओके, प्ले बटन दाबणार आहे. ग्रीन सिग्नल आल्याशिवाय मी बाय दाबणार नाहीये. आता प्ले बटन दाबलं, आता मार्केटमध्ये हे आता मोमेंटम कॅन्डल मूव्ह व्हायला लागलेली आहे, राईट. सो हे झिरो पॉईंट थ्री ला ही कॅन्डल डिसिजन मेकिंग आपल्याला इझी पडेल, कारण जरा फास्ट गेल्याने फटाफट फटाफट कॅन्डल वाढत जातात. सो आता मी वाट बघत राहणार आहे. आपण बाय सिग्नल आलेला आहे, बाय सिग्नलचं कन्फर्मेशन होते, ही कॅन्डल क्लोज होते, तर बाय सिग्नल आलेला आहे, मी इकडे बायचं बटन दाबतो. ओके, इकडे आपल्याला ट्रेड गेलेलं आहे आणि इकडे आपल्याला हे पण दिसतंय, पीएनएल पण ऍक्टिव्ह अपडेट दिसतंय. तर बघूया स्टॉप लॉस होतो का प्रॉफिट होतो का, आपण त्याप्रमाणे ते चेक करूया बाय सिग्नलच्या हिशोबाने. आता ह्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे परत तुम्हाला लक्षात ठेवा, बॅक टेस्टिंगमध्ये आपल्याला स्वतःची ट्रेडिंग सायकॉलॉजी पण इम्प्रूव्ह करता येते. ओके, आणि further at the same time आपण आपण डिसिप्लिन आहोत की नाही आहोत ते पण आपल्याला इम्प्रूव्ह करता येते. स्ट्रॅटेजी टेस्टिंग तर ऑफकोर्स आहेच की आपण जे इंडिकेटर्स लावतो ते तर आहेच, पण हे बाय सेल जे बटन मॅन्युअली जे आपण दाबतो ना इकडे, त्याच्यामधनं जास्त महत्व शिकायला भेटतं. आता तुम्ही म्हणाल की काही काही स्ट्रॅटेजी ऍक्च्युली इकडे डायरेक्टली तुम्हाला फुल एंड डेटा दाखवतात, राईट, की जर प्रिव्हियस पन्नास शेअर शंभर क्वांटिटी शंभर ट्रेड्समध्ये हा डेटा असा असा दिसला, पण इकडे आपण ऍक्च्युअल आपण बटन पण दाबलं पाहिजे ना बाय किंवा सेलचं. असं त्याप्रमाणे जर आपण बघायला गेलो तर इकडे आपण बाय किंवा सेल मॅन्युअली बटन दाबतो. तर परत बघा सेल आता दाखवतो इकडे. सो स्टॉप लॉस झालेला आहे आणि मी इकडे ही क्वांटिटी मी सेल करणार आणि दुसरी ट्रेड घेणार. सो आता मी ह्याच्यामध्ये सेकंड ट्रेड घेतलेला आहे आणि नेट पीएनएल इथे अकरा हजारनी डाऊन झालेली आहे. ओके, आता आपण परत वाट बघूया की आपल्याला काय प्रॉफिट होतो की नाही, कुठे काय नाही होतोय. त्याचा सात पाच सहा हजारचा प्रॉफिट दिसतोय, दहा हजारचा प्रॉफिट दिसतोय. ओके, आपण म्हणणार की नाही बाबा मला हे जो पण आता हा परत इकडनं सिग्नल जरा अजून खाली जाऊन दे, नंतर आता डोजी बनते, आता मी इकडे बाय करायचा प्रयत्न करू का. सो आता मग आपले टेक्निकल इथे पण डोजी बनते, मी म्हणणार नाही इकडे मी पोझिशन माझी कव्हर करून टाकतो. सो इकडे माझी पोझिशन मी कव्हर केलेली आहे, नेट प्रॉफिट परत आता नऊ नऊशे वरती आलेला आहे. इकडे परत बाय सिग्नल दिलेला आहे, मी बाय सिग्नलला परत मी ते एंट्री मारतोय.
ओके, आता परत बायची एंट्री मारलेली आहे आणि आता बघूया ह्या ट्रेडमध्ये प्रॉफिट सोफार पाच हजाराचा लॉस दिसतोय सोफार आणि पंधरा मिनिटाचे कॅन्डल आहे, लक्षात ठेवा, म्हणून ते मोठे बँक निफ्टीचे स्विंग दिसतात, एवढे पैसा एवढा फास्ट दिसतोय का नाही, पंधरा मिनिटाची कॅन्डल आहे, फक्त टेस्टिंगच्या हिशोबाने मी दाखवतो की टेस्टिंग ऍक्च्युली कशी केली जाऊ शकते. ओके, आता मी सोफार स्टॉप लॉस हिट नाही झाल्यास दहा हजार रुपये लॉसमध्ये आपण टोटल नेट नेट अकरा हजार लॉसमध्ये नऊशे रुपयेकडे बुक लॉस आहे आणि ते अनरिअल आहे, सात हजारचा लॉस इकडे दिसतोय. ओके, सो ऍक्च्युअल खरा पैसा जाळायच्या आधी, कारण ते राईट हँड साईडला मला काही एवढं तोंडपाठ तर नाही ना चार्ट कसं दिसणार आहे, पण मी प्युअरली इंडिकेटरला बघून बाय किंवा सेल करतोय आणि त्याच्यामुळे माझी सायकॉलॉजी पण चांगली बाय किंवा सेल बटन दाबण्यावरती पण माझी बिल्ड होते आणि मार्केटला मी प्रॉपरली मी इव्हन स्ट्रक्चर पण प्रॉपरली रीड करतोय की अशा बॉटम झालाय, डबल बॉटम झालाय, डबल बॉटम झाल्यावरती आता काय होईल. ओके, सो त्याप्रमाणे बघू शकतो की आता आपण परत प्रॉफिटमध्ये आलेलो आहोत. ऑलराईट, आणि मार्केट अजून वरच्या दिशेला आपण ट्रेलिंग करतोय. सो फार जर ह्याच्या खाली गेलं तर आपला स्टॉप लॉसेस हिट होणार. तर ट्रेलिंगचं पण आपल्याला एक बघायला भेटतं ॲडिशनल. तुम्ही म्हणाल की नाही मला ट्रेंड लाईन आणि पण काढायची असतील किंवा नाही, जेव्हा ही चेक ट्रेंड लाईन तुटेल आणि तेव्हा मी डिसिजन घेईन, त्याप्रमाणे पण तुम्ही तुमच्या ट्रेंड लाईनची आणि पण डिसिजन तुम्ही घेऊ शकता. ट्रेंड लाईन तुटली, मी म्हणेल चला इकडे आपण आपले जे प्रॉफिट जो आहे तर ॲक्च्युअली लॉसमध्ये आहे सध्या, सो लॉस जो आहे मला बुक करायचा मी बुक करू शकतो, नाहीतर मी म्हणेन नाही बाबा जोवर मला सेल बटन दाबता येत नाहीये तो पण मी दाबणार नाही आणि मे बी ट्रेंड लाईन थोडीशी शिफ्ट करेन, सो ऑन जे काय असेल ते. ओके, सो आता ह्याच्या खाली गेला तर डेफिनेटली आपण स्टॉप लॉस घेऊन आपल्याला बाहेर पडायला लागेल. सो अशा तुमच्या स्ट्रॅटेजीज तुम्हाला टेस्ट करता आल्या पाहिजे रेग्युलर बेसिसवरती आणि जे आपण मी एनिवेज दाखवतो ते आपण टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. पाच हजार रुपये प्रॉफिट सोफार दिसतोय, लाईव्ह मार्केट ट्रेडिंग सारखंच आहे, राईट. सो कोणाची लाईव्ह मार्केट ट्रेडिंग तुम्हाला बघायची, याच्या पुढे व्हिडिओज बघायची, उगाच तर फुकटचा वेळ घालायची गरज पण नाहीये. तुम्ही स्वतः तो निफ्टीचा, बँक निफ्टीचा जो पण सेशन जो दिवसाचा ट्रेड झालेला असेल त्याला तुम्ही लाईव्ह मध्ये करू शकतात. ओके, आता आपण so far cost to cost profit मध्ये बावीसशे रुपये प्रॉफिट दिसायला लागला, जबरदस्त पण दहा हजार प्रॉफिट दिसायला लागलेला आहे. आणि मी म्हणेन की जर ह्या ह्या इकडे रेजिस्टन्स आला तर मी इकडे मी एक्झिट मारेन. ऑलराईट, सो मी सेल बटन रेडी ठेवतो आणि एनिवेज मार्केटने परत गॅप डाऊन मारलेला आहे आणि खालच्या बाजूला नेक्स्ट डेला ऍक्च्युअली ओपन झालेलं आहे. सो बट स्टील आता एक सेल पोझिशन दिसते, सेलचं इंडिकेटर आलेलं आपण सेल केलेलं आहे आणि सेलवरती आपण एक्झिट पण मारलेली आहे, दोन हजार तीन हजारचा लॉस आणि फर्दर आपण ऍडिशनल पोझिशन पण आपण क्रिएट केलेली आहे. सो ओव्हरऑल आता इकडे डबल सेल मारलेला आहे. आता परत समजा इकडे स्टॉप लॉस झाला तर वरच्या बाजूने. ओके, सो आता ऑफकोर्स तुम्ही मला ह्याच्यामध्ये एक दिसतंय की स्ट्रॅटेजीमध्ये कधी प्रॉफिट होतंय कधी लॉस होतोय, पन्नास टक्के काइंड ऑफ दिसतोय. सो मला प्युअर सुपर ट्रेंड वरती मला काम करता येणार नाही, हे याचा निष्कर्ष आपण काढू शकतो, राईट. किंवा महेशने जी स्ट्रॅटेजी शिकवली त्यावरती प्युअरली ह्या ठराविक गोष्टीने प्लस मला थोडंसं माझं एक पर्सनल ऍडिशनल तडका घालायला लागेल. मी म्हणेल नुसतं ह्याच्याने नाही, मी मी मार्केटचं प्राइस ऍक्शनने पण काम करेन आणि फर्दर मला पाहिजे मी आर एस आय लावायचं, मी आर एस आय लावेन, व्ही एम आय लावेन किंवा इतर ज्या गोष्टी मी शिकवत असतो ते लावेन. सो त्याचं जे मिक्सचर जे आहे ते बनवून आपण फायनल त्या गोष्टी करू शकतो. आता इन this केस बघा आपली पोझिशन अजून शॉर्ट आहे, प्रॉफिट आपण थोडंसं करतोय आणि स्टॉप लॉसेस घ्यायचे असतील तर स्टॉप लॉसेस माझे थर्टी नाईन फोर फोर सेव्हनच्या वरती असणार आहे, जर मला सुपर ट्रेंड हा इंडिकेटर फॉलो करायचा असेल तर. ओके, सो सो फार असे हे प्रॉफिट्स अँड लॉसेस झालेले आहेत. फर्दर तुम्ही म्हणणार नाही आता मला नाही वाटतं इकडे अजून एक सेकंड पोझिशन पण ऍड करावी, तर मी म्हणेन चला इथे मी अजून एक सेल मारतो. ऑलराईट, सेल मारतो तर माझी पोझिशन आता एव्हरेज झालेली आहे, कारण मला वाटतं की इकडे रेजिस्टन्स, या व्हेरी लाईट इकडे रेजिस्टन्स येईल आणि माझी पोझिशन मी एव्हरेज आउट होऊन मी मार्केटमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करेन. सो तुम्ही एव्हरेजिंग पण करू शकता त्याच्यामध्ये, आणि एव्हरेजिंगमुळे जर कोणाचे चुकून मोठे लॉसेस जरी झाले, त्याच्यात दिसतात आपले लॉसेस दिसतात आहे, मोठे लॉसेस जरी झाले त्याच्यामध्ये पेपर लॉसेस आहे, राईट. सो कारण एव्हरेजिंग आणि हे काय असतं, हा असतं मनी मॅनेजमेंटचा पार्ट. सो तुम्हाला नुसतं स्ट्रॅटेजी टेस्टिंग पण नाही, तुमची मनी मॅनेजमेंट पण इकडे टेस्टिंग झाल्यासारखे तुम्हाला दिसून येते. ओके, सो दहा हजार रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे, असं लॉस दिसतोय सोफार, आणि रिअलाइज जवळजवळ तीन हजार रुपयाचा लॉस दिसतोय. ओके, आणि आपण ऑलमोस्ट शॉर्ट मारल्यापासून परत रिटेस्टची येतोय. मला वाटतं इकडे तर परत तो buy signal buy signal already आहे, पण ह्याच्यावरती क्लोज झालेला मी म्हणा चला मी स्टॉप लॉसेस माझा हिट करतो. ओके, आणि एक्झिट करतो पोझिशन. पंचवीस हजारचे टोटल लॉसेस झालेले आहेत माझे. ओके, आणि आता मस्तपैकी मी म्हणा चला ही स्ट्रॅटेजी आता, so this is what, so मी म्हणेन सुपर ट्रेंड हे प्युअर सुपर ट्रेंडनी मला काम करायचं नाहीये. मी ऍडिशनल याला जे काय असेल ते थोडीशी ऍडिशनल मी माझ्या इतर गोष्टी ऍड करेन किंवा प्युअर प्राइस ऍक्शन वरती मी काम करेन. की मला प्राइस ऍक्शन मध्ये दिसतोय की हा डारास बॉक्सच्या बाहेर पडलेला आहे. सो let me आता इन this case just याचं रिव्हर्सल थोडंसं येऊन दे आणि मी म्हणेन की फर्दर मी ह्याचे ई एम आय आणि थोडेसे मी चेंज करतो. ह्याला ह्याला टेन ई एम I वरती आणतो, तर टेन ई एम I जेव्हा पण येईल, ओके, फिफ्टीन मिनिटच्या आडवतीकडे, तेव्हा मी परत ह्याच्यामध्ये बाय एंट्री घेईन. सो परत दोन क्वांटिटी घेतलेल्या आहेत आणि आता सोफार पंधराशे परत सतराशेचा लॉस चालू आहे. परत खाली आला समजा ह्या लेवलला आला तर मी इकडे मी परत माझी एंट्री मी माझी प्लॅन करेन ॲडिशनली माझ्या मनी मॅनेजमेंटच्या हिशोबाने, आणि ह्याच्या खाली इथे आला तर इकडे मी ॲडिशनल मी माझी एंट्री बाय करेन. सो अशा प्रकारे आता हे प्युअर मी आता दाखवतो तुम्हाला स्ट्रक्चरल ट्रेडिंग पॉईंट सांगतोय की म्हणजे ही स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ नाही, व्हिडिओ आहे बॅक टेस्टिंगचा. जे लाखो तुम्ही रुपये लॉस करतात मार्केटमध्ये त्याला कृपया करून पहिला बॅक टेस्ट करा, नंतर पैसा कमवा. ओके, जर आपण जरा गेम जरा इंटरेस्टिंग करूया, जर आपल्याला मी म्हणत नाही मला आता जरा मोठ्या क्वांटिटी शंभर शंभर क्वांटिटी काम करायचं असेल तर मी ह्याला चेंज करतो शंभर क्वांटिटी. ओके, शंभर क्वांटिटीला चेंज करूया आणि सो ह्याच्या पुढे ज्या पण पोझिशन येतील मी म्हणेन ह्याच्यावरती जेव्हा शेअर निघेल बाहेर, ओके, या ट्रेंड लाईनच्या बाहेर जर शेअर कुठल्या बाजूनी पण निघाला तर मी एंट्री तिकडे घेणार. ओके, सो आता खालच्या बाजूला निघालेला आहे, सो मी म्हणेन की नाही बाबा मार्केट डाऊन चाललेलं आहे, सो let me exit आणि माझी शॉर्ट पोझिशन मी क्रिएट करतो. आणि ऍक्च्युली ह्याला दीडशे क्वांटिटी करूया राऊंड, सो आपण दीडशे क्वांटिटी आहे. सो शॉर्ट पोझिशन क्रिएट करतो आणि आपण सेलिंग करूया. शॉर्ट पोझिशनमध्ये तेरा हजारचा प्रॉफिट दिसायला लागलेला आहे सोफार. आणि पहिला रेस सपोर्ट इथे बघा त्यांनी टेन एक्सपोनेन्शियलला घेतलेला आहे. टेन एक्सपोनेन्शियलवरनं इकडे समजा रिव्हर्सल मारली, आता परत इकडे टेन एक्सपोनेन्शियलवरनं रिव्हर्स मारून वरच्या बाजूला चाललेलं आहे. सो इव्हन ही पोझिशन पण लॉस मधली गेलेली ती आपण कव्हर करायचा प्रयत्न करूया. परत बाईंग करूया.
ओके, सो माझी स्टॉप लॉसेस मी कव्हर करून ॲडिशनल मी आता लॉंग साईडची पोझिशन घेतलेली आहे. सो अगेन इकडे आता माझी अपेक्षा आहे की इकडनं हा share Bank Nifty overall trending अपच राहील आणि मस्तपैकी मोठा प्रॉफिट दिसेल. सो पण एकोणीस हजार पंचवीस हजारचा प्रॉफिट दिसायला लागलेला आहे, तेवीस हजारचा प्रॉफिट दिसायला आहे. मी चला बोलला थोडासा प्रॉफिट मधला थोडेसे लॉसेस आपण कव्हर करूया. सो बघितलं आता ओव्हरऑल तुम्हाला लाईव्ह मार्केट कोणाला बघायची गरज नाहीये. पंधरा मिनिटाचा सोफर व्हिडिओ झालेला आहे, पस्तीस हजारचा प्रॉफिट झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं आपण सेलिंग करूया. सेलिंग करून आपला लॉसेस नऊ हजारला आलेले आहेत. ओके, आता मी म्हणणार की चला ट्रेंड लाईन एक काढूया. ट्रेंड लाईनची जर टेस्टिंग करूया. ट्रेंड लाईन जर ही जर ट्रेंड लाईन तुटली तर इकडे मी शॉर्टिंग करणार. सो सेलिंग मी करायला चालू करतो. ओके, सेलिंग केलेली आहे मी. सेलिंग केल्यावरती चौपन्न हजारचा प्रॉफिट दिसतोय. मी पटापट बाईंग करतो आणि आठ हजारचा प्रॉफिट सोफर दिसतोय आणि ओव्हरऑल मी एक्झिट करतो. सो अशा प्रकारे मस्तपैकी सत्तावीस हजारची फायनल टेस्टिंग केलेली आहे. आणि टेस्टिंगमध्ये मला एक गोष्ट शिकायला भेटलेली आहे की प्युअर सुपर ट्रेंडचा वापर करायचा नाही. प्राइस ऍक्शन किंवा ऍक्च्युअल प्राइसचा प्युअर वापर केला तर एखाद्या वेळेस चालू शकतो. सुपर ट्रेंड हा सेकंड लेवलचा कन्फर्मेशन इंडिकेटर माझ्या बॅक टेस्टिंगमध्ये दिसतोय. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर डेफिनेटली परत स्पीड तुम्हाला टेन एक्सचा स्पीड पण दाखवतो कसं धन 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 दिसणार असतं तुम्हाला. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. थ्रू आउट जो पण आहे मार्च पासूनचा डेटा आहे. आता हे कोणाला तोंडपाठ तुमच्याकडे नसणारच, कोणाच्या तोंड तोंडपाठ नसणार आहे किंवा कसं पंधरा मिनिटाची आडवत दिसतोय. ओके, पण हे कृपया करून प्रत्येक मराठी माणसानी बॅक टेस्टिंग करणं गरजेचं आहे. त्याशिवाय पैसा बनणार नाही हे तुम्हाला मी लिहून देईन.